आम्ही भारतीय नातेवाईक, आम्हाला आमच्या घरात काय चाललं ह्याच्यापेक्षा दुसऱ्याच्या घरात काय चालले ह्याच्यात खूप इंटरेस्ट. आम्ही भारतीय नातेवाईक, एरवी आम्ही पै पाहुण्यांना विचारू नाही तर नाही विचारू, पण रिझल्ट लागला की लगेच हॅलो, हां तुमची सोनी बारावीला होती ना, किती टक्के मार्क पडले, असं विचारून लगेच आगीमध्ये तेल वतायचं काम करणार. आम्ही भारतीय नातेवाईक, हां तुम्हाला सांगत होतो ना तेव्हा तुम्ही ऐकलं नाही, असं असं मी बघितलं होतं तुमच्या नवऱ्याला, असं बोलायचं आणि सुखी असलेल्या संसारात काडी वडायचं काम करायचं. आम्ही भारतीय नातेवाईक, जरा कानावर खबर आली होती की तुमच्या बंड्याचं आणि त्या साक्षीचं काहीतरी लफडं आहे म्हणे, नाही असं कानावर आलं होतं, असं विचारायचं आणि त्यांच्याकडंच त्यांच्या मुलाचं काय आहे ते उकळून घ्यायचं. आम्ही भारतीय नातेवाईक, काही नाही हो, जरा सरळच चाललो होतो, रस्त्यातच तुमचं घर लागते ना, जरा भेटून जाऊया म्हटलं, असं म्हणायचं आणि घरात घुसायचं. का तर बघायचं असते ना काय चाललंय, अपडेट घ्यायचे असतात, अपडेट.